Hello friends, good morning, welcome back my channel Marathi Indian Mom Swati. Shri शिवाय नमस्तुभ्यम. तर आज आहे अष्टमी आणि अष्टमी म्हटले की पूजा आली, म्हणजे अष्टमीलाच ही घरची पूजा असते. तर नवरात्र बघा मांडलेलंच आहे. तर आज आहे पूजा, तर संध्याकाळी करायची असते पूजा आणि पूजेला नैवेद्य. तर आज आहे ना आम्ही 9 कन्या जेवण आणि नंतर मग शिरा पुरीचा जो स्वयंपाक असतो तो पण करत असतो. पण मी आहे ना पारायण केलं ना, सप्तशतीचे पाठ जे केले ना, तर त्याच दिवशी 9 कन्या जेवण पण केलं होतं. तर आज फक्त आरती, ओटी आणि प्रसादच आहे. तर शिरापुरीचा प्रसाद करायचा आहे. तर बघा सगळ्यात आधी पूजा करून घेते, नंतर मग सकाळची आरती आणि संध्याकाळची आरती ही सायंकाळी असते, म्हणजे 6 किंवा 6:30 वाजता. जास्त संध्याकाळ व्हायच्या आत ही आरती करायची असते, जसं आपण त्या नवरात्रात करतो ना सेम त्याच पद्धतीने. तर चला मी सगळ्यात आधी पूजा करून घेते आणि हे पण पूजा करून घेते, आरती करते. आणि आज आहे उपवास, तर मी एक टाईम फक्त आज एक उपवास करते आणि माझ्या मिस्टरांना रोजचे उपवास आहेत एक टाईमचे, जसं की सकाळ फराळाचं आणि संध्याकाळी जेवण. तर आठही दिवस त्यांनी उपवास केले आणि मी आज करते फक्त एक उपवास. तर बटाटे लावून घेतले, कारण की साबुदाण्याचे वडे करायचे आहे, मुलांना पण देईल, आम्ही पण घेऊ, म्हणजे सगळेजणच आज नाश्त्यामध्ये साबुदाण्याचे वडेच मी बनवते. त्यासाठी सगळ्यात आधी बटाटे लावून घेतले. चला तर आज जास्त वेळ करायचा नाही, ओटी पण भरायची असते सायंकाळी देवीची आणि नंतर मग पूजा असते, म्हणजे आरती असते. चलो. तर पूजा करून झालेली आहे आणि मी करत आहे आत्ता वडे. बघू शकता मी प्लेट पण काढून घेतलेल्या आहे, वडे बनवून तयार आहेत, इकडे काढणं पण सुरू आहे. आणि सगळ्यांना मी नाश्त्यामध्ये आज वडेच देणार आहे. दादा आहेत, पार्थ आहे, हर्ष, स्वराज, सगळ्यांना आवडणारी वस्तू म्हणजे सगळ्यात छान असा आवडणारा हा पदार्थ आहे. आणि बघा 4 वाजले, चहा पण घेतला आणि स्वयंपाकाला पण मी लागलेली आहे संध्याकाळच्या. तुम्हाला म्हटलं ना की 6 वाजेपर्यंत आरती व्हायला पाहिजे, मग त्याआधी सगळा स्वयंपाक तयार असायला पाहिजे, आपला नैवेद्याचं ताट पण काढायला पाहिजे, तेव्हा कुठे आपण आरतीला बसू शकतो. तर बघा मी सगळ्यात आधी शिरा भाजून घेतला, मटकीची सॉरी चण्याची उसळ केली, बाकी सगळे पदार्थ बनवले, मसाला खिचडी, सगळं सगळं मसाला भात, खिचडी नाही सॉरी, तर मसाला भात सगळं काही मी काढून घेतलेलं आहे. आणि स्वयंपाक पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर फक्त मी पुऱ्या बनवायच्या राहू दिल्या, थोड्याशा नैवेद्यापुरत्या काढल्या आणि बाकीच्या पुऱ्या गरम काढायच्या आहे वेळेवर. तर जेवायला बसले की मग इकडे पुऱ्या काढणं होतात, म्हणजे गरम गरम वाढायला बरं होतं. तर बघा सगळा स्वयंपाक करून झाला आणि आरतीची सगळी तयारी पण करून घ्यायची आहे. आणि स्वयंपाकामध्ये हे सगळे पदार्थ ठरलेले असतात. शिरा, पुरी, चण्याची उसळ, मसाले भात हे सगळे पदार्थ ठरलेलेच असतात आणि हेच बनवून आम्ही नैवेद्य करतो. फक्त पुरणाच्या पोळीचा जो नैवेद्य असतो ना तो आम्ही आधी करतो, कारण की देवीला पुरणाच्या पोळीचा पण नैवेद्य लागतो असं म्हणून मग तो पण आम्ही नैवेद्य आधी करतो. तर बघा त्या दिवशी पारायण झालं ना त्या दिवशी पुरणाच्या पोळीचा नैवेद्य केला होता आणि बाकी सगळे हेच पदार्थ बनवले होते. आणि देवीचं ताट पण मी वाढून घेतलं, तुळशीपत्र पण ठेवलेलं आहे, आधीच मी तोडून ठेवलं होतं. आणि बघा आता पूर्ण ताट वाढून झालं आणि पूजेची तयारी, आरतीची तयारी करायची आहे ना. तर दिवे, केळं, निंब जे आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आरती ओवाळतो ना त्याच पद्धतीने सगळे आरतीचं ताट मी काढून घेतलेलं आहे. ओटीचं सामान पण काढून घ्यायचं आहे. ओटीच्या सामानामध्ये सिंपल असतं, ब्लाऊज पीसने जर ओटी भरायची असली तर ते ठेवू शकतो, साडीने ओटी भरायची असली तर ते पण ठेवू शकतो. खणा नारळाने ही ओटी भरायची. आणि बघू शकता यावर एक नारळ वगैरे सगळं ठेवून ही ओटीचं सामान पण काढलेलं आहे. आणि सगळं मी आठवणीने देवाच्या समोर आणून ठेवते, कारण की मला मग लक्ष राहणार नाही कोणती वस्तू आणली कोणती वस्तू नाही आणली, म्हणून मग मी सगळी वस्तू देवासमोर तिकडे आणून ठेवते आणि नंतर मग आम्ही पूजेला बसतो. आणि बघू शकता आता सगळं मी आणलेलं आहे आणि आरती करून झाली आमची. आणि हर्ष स्वराज आहे ना नारळ फोडून घेत आहे प्रसादाचा आणि मी इकडे ओटी भरून घेते देवीची. ओटी भरणं झाली की मग आपण प्रसाद वाटू शकतो आणि जेवायला मोकळं होतो. तर बघू शकता ही अशी आरती आहे, अशी ही पूजा आहे आणि खूप छान हे नवरात्र असतं. मी सातही दिवस नवरात्रामध्ये पारायण वाचते, सप्तशतीचे पाठ करत असते आणि बाकी जेवढं माझ्या इकडून होतं ना तेवढं सगळं मी करून घेते. दुर्गा चालिसा वाचून घेते आणि खूप छान हे दिवस जातात. मला तर खूप आवडतात हे नवरात्र असो किंवा मग आपलं मेन नवरात्र असो, त्यामध्ये पण आम्हाला निरंकार उपवास आणि तेव्हा तर खूप छान असतं. यावेळेस फक्त मी उपवास करत नाही. तर आता मी थोड्याशा पुऱ्या बनवून घेते, म्हणजे ताटं वाढायला बरं पडतात. ताटामध्ये दोन दोन तीन तीन पुऱ्या ठेवल्या की नंतर मग पुन्हा मी पुऱ्या काढायला बसते. तर बघा आधीच मी कणिक मळून ठेवली होती आणि फक्त नैवेद्यापुरत्या मी पुऱ्या केल्या, बाकीच्या पुऱ्या मी काढायच्या राहू दिल्या होत्या. बटाट्याची भाजी केलेली आहे, चण्याची उसळ आहे आणि हे सगळं मी आता ताटं वाढून घेते.
तर नऊ कन्यांचं जेवण हे त्या दिवशी झाल्यामुळे आता नऊ कन्या जेवण नाही आहे, म्हणून मग आम्ही जेवायला बसलो आत्ता. आणि सगळ्यांचे बघा मी ताटं वाढून घेतलेले आहे, मुलांचे पण वाढले. हे यांचे जेवण झाले की मग आम्ही पण जेवण करणार आहोत. तर या स्टेजला म्हणजे आत्ताच्या वेळेला मुलींचं जेवण असतं 7, 9 जेवढ्या आपल्याला मुली भेटल्या ना तेवढ्या कन्या जेवण करायचं असतं. पण ते पण मी आधीच करून घेतलं. तिसऱ्या दिवशीच जेवण झालं नऊ कन्यांचं. आणि त्या दिवशी खूप छान म्हणजे पारायण होतं, सगळ्या बायका पण आल्या होत्या जेवायला आणि नऊ कन्या पण भेटल्या होत्या. तर या आपण 9 दिवसात कधी पण ते करू शकतो. पण आम्ही आहे ना मधात हा असा स्वयंपाक करत नाही, म्हणून मग आम्ही 9व्या दिवशी म्हणजे अष्टमीच्या दिवशीच हे सगळं करत असतो. तर बघा फ्रेंड्स, सगळं आवरून झालं आणि मी भांडे पण क्लीन करून ठेवले, कारण की आज झाली पूजा, आरती झाली, तर सगळं हे क्लीन करून ठेवायलाच पाहिजे. तसं पण मी रोजच भांडे घासून ठेवते. आणि बघा पूजा उचलून घेतली, उचलून म्हणजे ओटी जवळच आहे देवीच्या, फक्त ताट वगैरे जे वाढलं होतं ते उचलून घेतलं, दिवे उचलून घेतले आणि इकडे मी हे दिवे आणून ठेवले. तर सगळं आवरून झालेला आहे. आणि चला तर आजचा ब्लॉग पण इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.